नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण घरातच उपलब्ध असलेल्या गव्हाच्या पिठाचा वापर करून अवघ्या दहा मिनिटात मस्त असा कुरकुरीत जाळीदार डोसा कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर इथे आपण हा डोसा बनवण्यासाठी ना सोडा वापरलेला आहे, ना दही वापरलेला आहे, ना पीठ आंबवलेलं आहे, तरी देखील मस्त असा जाळीदार आणि कुरकुरीत डोसा बनवून आपला तयार झालेला आहे. तर गव्हाच्या पिठाचा वापर करून बनवलेला हा डोसा असल्यामुळे अतिशय पौष्टिक होतो, त्याचबरोबर कुरकुरीत होतो, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच सगळेजण आवडीने खातील. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी नक्कीच हा डोसा बनवू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर गव्हाच्या पिठाचा मस्त असा कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे आपला डोसा जो आहे तो छान असा कुरकुरीत होतो. तर आता रवा आणि गव्हाचं पीठ चमच्याने एकमेकांमध्ये छान असं मिसळून घेऊयात आणि यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचा सैलसर असा घोळ तयार करून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे मग पाण्याचं प्रमाण चुकणार नाही. तर संपूर्ण एक वाटी पाणी मी सुरुवातीला यामध्ये घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर याला थोडंसं आपण मिक्स करून घेऊ. डोशासाठी आपल्याला बॅटर सैलसर हवा आहे, त्यामुळे मी इथे आणखीन एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी आपण यामध्ये घालत याचा सैलसर घोळ तयार करून घेऊ. डोशासाठी बॅटर तयार करत असताना गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या अजिबात यामध्ये राहता कामा नये, त्यामुळे पिठाच्या गुठळ्या मोडत मोडत याचं आपल्याला सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला दाटसर किंवा घट्ट बनवायचं नाहीये, नाहीतर आपला डोसा कुरकुरीत होणार नाही आणि तो खायला तितकासा चविष्ट लागणार नाही. त्यामुळे असं बघा सैलसर हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि त्यापासून बॅटर तयार करण्यासाठी इथे मी अडीच वाटी पाणी वापरलेलं आहे. तर ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी मोजून यामध्ये घाला, म्हणजे मग पाण्याचं प्रमाण बिघडणार नाही. तर अशा रीतीने इथे तुम्ही बघू शकता इथे आपलं डोशाचं बॅटर बनून तयार झालेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी हे पीठ आपण असंच ठेवून देणार आहोत, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. आता डोसा आपला आणखीन पौष्टिक व्हावा यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर एक छोट्या आकाराचा कांदा देखील इथे मी बारीक चिरून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी किसलेलं गाजरही घेतलेलं आहे.
आणि या इथे बघा, मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर गरम करायला ठेवलेल्या कढईमध्ये एक पळीभर आपल्याला तेल काढून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मस्त असं फुललं गेलं की मग यामध्ये आपल्याला दोन चिमूटभर हिंग घालायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. कांद्याला आपल्याला खूप जास्त डार्क रंगावरती परतून घ्यायचं नाही, तर मोठ्या गॅसवरती एखाद मिनिटभर आपण याला परतून घेणार आहोत. सोबतच यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील घातलेली आहे. याला थोडंसं मिक्स करून घेऊ. कांद्याला एखाद मिनिटभर आपण मोठ्या गॅसवरती थोडंसं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. सोबतच यामध्ये किसलेलं गाजर देखील आपल्याला घालायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती कांदा, टोमॅटो आणि गाजर आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. याला आपल्याला खूप जास्त शिजवायचं नाही, तर मोठ्या गॅसवरती एक मिनिटभरासाठी थोडंसं मऊसर होईस तोपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, कांदा, टोमॅटो आणि गाजर खूप जास्त शिजू न देता थोडंसं मऊसर होईस तोपर्यंत मोठ्या गॅसवरती परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यानंतर इथे बघा, आपण जे डोशासाठी बॅटर तयार करून घेतलं होतं ते देखील छान असं सेट झालेलं आहे. आता या बॅटरमध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. आणि यानंतर आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या त्या भाज्या या बॅटरमध्ये आपल्याला घालायच्या आहेत. आता आपण हे सगळं एकदा छान असं मिक्स करून घेऊ. तर आपण घातलेल्या ह्या भाज्या आणि कोथिंबीरीमुळे तुम्ही इथे बघू शकता हे जे बॅटर आहे ते मस्त असं कलरफुल दिसतंय आणि त्यामुळे नक्कीच हा डोसा लहान मुलं आवडीने खातील. तर अशा रीतीने इथे आपलं हे डोशाचं बॅटर बनून तयार झालेलं आहे. या स्टेजला जर तुम्हाला हे बॅटर थोडंसं घट्टसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं पाणी घालू शकता. तर इथे आपलं डोशाचं बॅटर बनून तयार झालं. आता आपण डोसे बनवायला घेऊया. तर त्यासाठी गॅसवर डोशाचा तवा ठेवलेला आहे आणि याला आपल्याला अशा पद्धतीने ब्रशने तेल किंवा तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला पळीने किंवा एखाद्या पेलाने डोशाचं जे बॅटर आहे ते सुरुवातीला तव्याच्या कडेने आणि नंतर मध्यभागी सोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही या इथे बघू शकता डोशाचं बॅटर तव्यावरती घालत असताना डोशाला छान अशी जाळी पडत आहे आणि त्यामुळे मस्त असा भाजल्यानंतर जाळीदार डोसा बनून तयार होतो. तर छान असा गोलाकार डोसा इथे मी तव्यावरती घालून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती दोन मिनिटांसाठी आपल्याला डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, दोन मिनिटांनंतर डोशाची वरची बाजू थोडीशी कोरडी झालेली आहे आणि आता यावरती आपल्याला थोडंसं डोशाच्या कडेने तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे डोशाच्या ज्या कडा आहेत त्या मस्त अशा खरपूस भाजल्या जातात.
तर हे बघा, दोन मिनिटासाठी मध्यम गॅसवरती डोसा छान असा भाजून घेतल्यानंतर डोशाच्या ज्या कडा आहेत त्या अगदी सहज मोकळ्या झालेल्या आहेत आणि मस्त असा तांबूस रंगावरती डोसा आपला खालच्या बाजूने भाजला गेलाय. आणि तुम्ही इथे बघू शकता डोशाला अतिशय सुंदर अशी जाळी देखील पडलेली आहे. आता याची वरची बाजू देखील भाजण्याकरता याला आपण पलटी करून घेऊ आणि एक अर्धा मिनिटासाठी आपल्याला ही बाजू देखील थोडीशी भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजू बघा मस्त अशा भाजल्या गेल्या की आपला हा मस्त जाळीदार खरपूस आणि कुरकुरीत डोसा बनून तयार झालेला आहे. आता हा डोसा आपण बाजूला काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या पिठाचे देखील डोसे तयार करून घेणार आहोत. तर अशा रीतीने दही सोडा न घालता, पीठ न आंबवता अतिशय झटपट मस्त असे हे पौष्टिक डोसे बनून तयार होतात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी तुम्ही हे डोसे नक्कीच बनवू शकता. अतिशय पौष्टिक आहेत आणि त्याचबरोबर खायला देखील छान कुरकुरीत लागतात. तर अशा रीतीने हे झटपट तयार होणारे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक डोसे तुम्ही देखील एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.